होळी आणि धुलीवंदनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांचे धुळे जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन. होळी आणि धुलीवंदनाचा सण अवघ्या काही दिवसांवर आला आहे. आपल्याकडे चोवीस तारखेला होली आणि पंचवीस तारखेला धुलीवंदन हा सण आहे. त्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे मोठ्या प्रमाणात जिल्ह्याभरात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. यामुळे होळी आणि धुलीवंदनाच्या पार्श्वभूमीवर कुठलाही गैरप्रकार होऊ नये म्हणून पोलीस ॲक्शन मोडवर आहेत. होळीच्या पार्श्वभूमीवर नशा करून वाहन चालवणे, हुल्लडबाजी करून अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणांवर आता धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी दिली आहे. होळी सण साजरा करत असताना अनेक तरुण नशा करत असतात, त्यासोबतच दुचाकी चालवत असतात, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासोबतच रंग खेळताना हुल्लडबाजी करतात, तसेच रंग न खेळणाऱ्या नागरिकांवरती बळजबरीने रंग फेकला जातो, यातून वाद होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण सगळ्यांनी अतिशय उत्साहात सण साजरा करावा, परंतु कोणत्याही इतर धर्मांच्या भावना दुखवणार नाही याच्याकडे देखील आपण लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे, असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे. Dhule crime news Abdul Rahman Malik, Dhule.
धुलीवंदनाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याकडे चोवीस तारखेला होळी हा सण आहे आणि पंचवीस तारखेला धुलीवंदन आहे. त्या हिशोबाने धुळे पोलिसांकडून आपण सर्वत्र मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. आपल्याकडे एक बॉर्डर सिक्युरिटीची देखील एक कंपनी आहे, एस आर पी आज आपल्याकडे येणार आहेत आणि होमगार्ड्स आणि लोकल बंदोबस्त हा देखील आपण लावण्यात आलेला आहे. आपण गेल्या पाच वर्षामध्ये आपल्याकडे आझादनगर, शिरपूर शहर, साक्री ते तीन आणि शिरपूर सिटी असे आपल्याकडे एकूण सहा गुन्हे दाखल होते. त्या संबंधित आरोपींना आपण वन फॉर्टी नाईन नोटिसेस देखील काढलेल्या आहेत. सदर भागामध्ये देखील पेट्रोलिंग आपण मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे. त्याच अनुषंगाने आपण जर मागच्या वर्षी काही घटना घडल्या त्याचा जर आपण अभ्यास केला तर एकमेकांच्या अंगावर फुगे फेकून मारणे, डीजेच्या कारणावरून किंवा मागील काही भांडणं मुद्दामून कुरापत उकरून काढणे, या कारणावरून काही आपल्याकडे गुन्हे दाखल आहेत. तर माझ्या सगळ्यांना एक आव्हान आहे की या प्रकारे कोणताही याच्यामध्ये कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही. ही आपली एक अतिशय नागरिक म्हणून मोठी जबाबदारी आहे असं मला वैयक्तिकपणे वाटतं. आपण सगळ्यांनी अतिशय उत्साहात सण साजरा करावा, परंतु कोणत्याही इतर धर्मियांच्या भावना दुखावणार नाहीत याच्याकडे देखील आपण लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.